पाटील, ओ पाटील, वेळ लागला की या तुकाला? वेळाच समजताय तुकाला, नावं ठेवताय तुकाला. अहो तुम्हाला वाटतं या तुकानं प्रयत्न केले नसतील? तुम्हाला वाटलं असेल मी रात्री भजन करू नये म्हणून प्रयत्न केले नसतील. पण ऐका ना, मी मी माझ्या जिभेला सांगून सांगून कंटाळलोय. अगं थांब, नको ग रात्री भजन करू, थांब. पण ती नाही ना माझ्या ताब्यात. माझी मज झाली अनावर वाचा छंद या नामाचा. गोविंद गोविंद मना लागले या छंद, किंवा गायनाची उडी आपुल्या छंदे मनाच्या आनंद आवडी. अहो पाटील नाही ऐकत होती. मग तुकोबाराय गावात राहू नका, कोपला पाटील गावीचे लोक आता माझं भीक कोण घाली. कधी भंडाऱ्या डोंगरावरती जावं, कधी भामचंद्र डोंगरावरती जावं, कधी घोडेश्वराच्या डोंगरावरती जावं. बाबा लोकांना तिथं सुद्धा भजन करू दिलं नाही. तिथं सुद्धा एक स्त्री पाठवली. तुकोबाराय म्हणतात, जाई व तू माते नकरी सायास, आम्ही विष्णुदास तैसे, आम्ही नाहीत ग तैसे. आणि आलायत वारकरी संप्रदाय कीर्तनात ऐकून जागड्या. आमचा वारकरी संप्रदाय आज तागाई जिवंत आहे ना, याचं एकच कारण आहे, पळावी या नारी रखुमाई समान. आमच्या वारकरी संप्रदाय संप्रदाय तत्व आहे, आमच्यापेक्षा जर मोठी स्त्री असेल तर ती आम्हाला आई समान आहे, आणि आमच्या बरोबरीची आमच्या लहान असेल तर ती आम्हाला बहिणी समान आहे. म्हणून हे संप्रदाय टिकलाय आज तागाय. नाहीतर आतापर्यंत बाबा अनेक संप्रदाय आले आणि अनेक संप्रदाय गेले सुद्धा. मी नेहमी बोलत असतो कडे, या वारकरी संप्रदाय आल्यानंतर बाबा चांगलं कीर्तन करताना नाही करताना चालतं, चांगलं गाताला नाही गाताला चालतं, चांगलं पकवाज वाजवत आला, टाळ वाजवत आला नाही वाजवत आला तरी चालतो गड्या. पण जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळा. आलाय त्या कीर्तनात तर ऐकून जा गड्या. अरे व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? वाईट गोष्टीत कधीही घसरू देऊ नका तुमचा पाय. रात्री अपरात्री एखादी स्त्री दिसत असेल आणि त्याच्याकडे पाहून जर प्रामाणिकपणे तुम्हाला तिला म्हणता येत असेल ना माय, तर तुम्हीच या जगाचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय. जर आम्ही असं जीवन जगत असो तर ज्ञानोबरायचं, तुकोबरायचं, शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा आमचा अधिकार आहे. नाहीतर बाबा त्यांच्या जवळ उभा राहायचा सुद्धा आमचा अधिकार नाही. तुकोबरायची कटकट सण होत नाही. तुकोबाराया गावाच्या लोकांना चपला हार घालून गावाच्या गावातून ढिंड करून बाजूला काढलं. शिवबा कासाराच्या पतीने उकळतं पाणी अंगावरती ओतलं. एवढंच काय, पाटण गावाच्या बाहेर ढकललं तरी परमार्थ नाही सोडला. सांगा ना, एवढा भक्तीचा मार्ग अतूट तुम्हाला कोणी सांगितला? महाराज म्हणतात तो जीव दिवस माझ्या जीवनात उजाडला, तो दिवस म्हणजे माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुमार्ग केला अंगीकार. त्या दिवशी आलं कोण हो जीवनात? बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण. आणि महाराज म्हणतात त्यांनी जो मला मंत्र दिला, निरोबरायचं किती गोड वाक्य, तेनेच पण ते चालू जाताना पडे गुंतापोटी. मार्ग दावणी गेल्या आधी दयानिधी संत ते जाणू संतांचे मार्ग आर आणि भरले जग, उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो शेऊ. मला एक गोड उत्तर द्या गड्या तुम्ही. अशी तुम्ही घटना ऐकली कधी? सायकल चोरीला गेलेली ऐकली असेल, मोटरसायकल चोरीला गेलेली घटना ऐकली, फोर व्हीलर चोरीला गेलेली घटना ऐकली, पण असं कधी झालंय का रेल्वे चोरीला गेली? जाऊ शकत नाही, कारण ती रूळ सोडत नाही, ती पटरी सोडत नाही. तसे आमच्या वारकरी संप्रदायात दोन पटऱ्या आहेत, एक ज्ञानोबरायची आणि एक तुकोबरायची. या पटरीने जर तुम्ही निश्चित चालत असाल तर या पांडुरंगाच्या, या नारदाच्या गादीवरून शपथ घेऊन सांगतो, भरवसेने भेटी पांडुरंग. देव भेटणार म्हणजे भेटणारच, फक्त यात तुम्ही चला याची वाटे. जो मार्ग दाखवून दिलाय ना त्या मार्गाने चला, देव भेटणार म्हणजे भेटणारच.